उद्यापासून नवं शैक्षणिक वर्ष सुरू होतंय. शाळा सुरू होणार म्हटल्यानंतर दप्तर आणि त्यासाठी लागणारं शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी आता सांगलीच्या बाजारपेठा फुललेल्या आहेत. सांगलीच्या वेगवेगळ्या पुस्तक दुकानांमध्ये पालक आणि विद्यार्थ्यांनी साहित्य खरेदीसाठी गर्दी केल्याचं चित्र आपण या सांगलीमध्ये पाहत आहोत. याचबरोबर सांगलीतील विविध कपड्यांच्या दुकानामध्ये सुद्धा शाळेचे विविध प्रकारचे ड्रेस खरेदी करण्यासाठी पालकांची झुंबड उडालेली आहे. आज एकच दिवस राहिला असल्यामुळं आज दिवसभर सांगलीच्या बाजारपेठा या पालक आणि विद्यार्थ्यांनी फुलून निघालेल्या आहेत. पाहिल तिकडे खरेदी असा एकच रिपीट बघेल तिकडं खरेदीचा ओघ आपल्याला दिसून येतोय. पालक सुद्धा तितक्याच आनंदात आहेत आणि बालचमू सुद्धा तितक्याच आनंदात आहेत. उद्या शाळेचा पहिला दिवस असल्यामुळं आपल्याकडं नवा ड्रेस, नवं दप्तर आणि शालेय साहित्य असावं यासाठी विद्यार्थी वर्गाचीही या ठिकाणी धावपळ आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम जो बन ना सके थे कभी, काटी जैसी भी हो जिंदगी, पर अपने।